Ashwin.
प्रज्ञा, आता महिला शिवसैनिकांची देखील गर्दी आपल्याला इकडे बघायला मिळते. हळूहळू ती वाढायला लागलेली आहे आणि राज्यभरातनं शिवसैनिक आलेले आहेत. आणि दरम्यान एक अपडेट आलेली आहे, कारण आजच्या या मेळाव्यामध्ये नेमकं कोण कोण भाषण करणार आहे या संदर्भात वेदांतकडे माहिती आहे. वेदांतकडे जाऊया. Vedant,
खरं तर पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे ठराविक भाषणं होतील, कारण आपण या आधींच्या मेळाव्यांमध्ये बघितलं एक 5 ते 6 वक्ते हे भाषण करतात, नेते भाषण करतात. मात्र या मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर संजय राऊत भाषण करणार आहेत, अंबादास दानवे भाषण करणार आहेत, त्यासोबतच आदित्य ठाकरे आणि मग पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे भाषण करतील. 4 प्रमुख नेते ज्यामध्ये पक्षप्रमुख हे भाषण करणार आहेत आणि तयारी आपण बघतोय स्टेजवरची पूर्ण झालेली आहे. नेते यायला सुरुवात झाली आहे. अनिल देसाई ज्यांच्याकडे खरं तर ही सगळी जबाबदारी होती या सगळ्या तयारीची, त्यासोबतच आदेश बांदेकर जे सूत्रसंचालन या सगळ्याचं करणार आहेत. आणि जर वेळ मिळाला तर कदाचित मग भास्कर जाधव किंवा सुषमा अंधारे यांना भाषणाची संधी मिळू शकते. मात्र 3 ते 4 भाषण करणार आहेत हे नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं भाषण साधारणपणे 7 ते 7:30 वाजता इथे शस्त्रपूजन होईल. कारण दरवर्षी आपण बघतो शस्त्रपूजन झाल्यानंतर मग भाषणाला सुरुवात होते आणि तशाच प्रकारची परंपरा यावर्षी सुद्धा कायम राहील. आणि सध्या स्टेजवरची तयारी पूर्ण झालेली आहे, नेते यायला सुरुवात झालेली आहे आणि 7 वाजता ठाकरे कुटुंबीय इथे येईल आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं भाषण होईल. आणि उद्धव ठाकरे विविध मुद्द्यांवर नेमकं काय बोलणार, मनसे युती संदर्भात काय बोलणार, महाविकास आघाडी संदर्भात काय बोलणार, आगामी महापालिका निवडणुकांच्या तयारीच्या अनुषंगानं काय कानमंत्र देणार, हे आता या भाषणामध्ये आपल्याला कळेल. आणि त्यासाठी शिवसैनिक अगदी चिखलातून पावसातून वाट काढत या शिवतीर्थावर आलेला आहे. Ashwin.
खरं Vedant, भाषणाची जशी उत्सुकता आहे तशी आणखी एक उत्सुकता आहे.